मराठा आरक्षणासाठी गेल्या चार दिवसांपासून Manoj Jarange Patil हे मुंबईतल्या आझाद मैदानावर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मराठे त्या ठिकाणी दाखल झाले आहेत. मात्र कुठेतरी त्या मराठ्यांची गैरसोय झालेली आहे. त्यांना मदतीचा ओघ मुंबईकडे रवाना झालेला रवाना झालेला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, ही कोल्हापुरात हे पदार्थ आता मुंबईच्या दिशेने रवाना होणार होत आहेत. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी एका ट्र टेम्पोमध्ये ते भाकरे असू देत, बिस्किटे असू देत, पाण्याच्या बॉटल्स असू देत, त्यात फरसाण असू दे, सफरचंद असू दे, अशा वस्तू या मुंबईच्या दिशेने पाठवण्यात येत आहेत. माझ्यासोबत काही मराठा समाजाचे प पदाधिकारी आहेत, सकल मराठा समाजाचे पदाधिकारी आहेत, मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी बोलूया नेमकं काय काय पुरवठा करण्यात येतोय मुंबईच्या ठिकाणी. काय सांगाल, मराठ्यांचा अनेक वर्षापासूनचा आरक्षणाचा लढा सुरूच आहे. Manoj Jarange Patil चार दिवसांपासून आझाद मैदानावर उपोषणाला बसले, मात्र कुठेतरी त्या ठिकाणी मराठा आंदोलकांची गैरसोय होताना दिसते. नेमकं काय होतं,
प्रामुख्यानं बघितलं तर मराठा समाजाचं आंदोलन करत असताना जरांगे पाटील साहेब शांततेत, संयमित आणि कायद्याला धरून जे आंदोलन केलेलं आहे, कुठेही हिंसा वगैरे केलेली नाही. त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना सहा महिने अगोदर सांगितलेलं की आम्ही मुंबईत मराठा समाज घेऊन येत आहे. शासनाकडनं याची अजिबात कसलीही दखल घेतली नाही. ज्याला मराठा समाज मुंबईमध्ये पोचला त्याला इतकी गैरसोय गैरसोय केली. हॉटेल्स, रेस्टॉरंट, एवन टॉयलेटसुद्धा या मुंबईकरांनी बंद ठेवले. याच्यासारखी वाईट गोष्ट अजिबात नाही की मराठा समाज, आपला मराठा बांधव मुंबईत यायला लागला आहे म्हटल्यावर या प्रशासनाची प्रशासनाची आज जबाबदारी होती की त्यांनी ती सगळी व्यवस्था मराठा समाजाची करायला पाहिजे होती, ती केली नाही. दोन दिवस अतोनात आमच्या समाजाचे हाल झाले आणि ज्याला हे महाराष्ट्रात याची बातमी पसरल्यानंतर आज समाजाचे लोक भाकरी असू देत, वाळा शिदा असू देत, फळं असू देत, हे सगळं घेऊन आज मुंबईला रवाना व्हायला लागलेत. आज कोल्हापूर शहरातून, कोल्हापूर जिल्ह्यातून ज्या मराठा समाजाच्या संघटना वर्षानुवर्ष काम करत आल्या आरक्षणावर, त्या समाजानं सगळ्या एक हाक दिली. आज बघता बघता चार तासात एक ट्रक पूर्ण भरला आणि तो आज मुंबईकडे रवाना होत आहे. हे करत असताना ज्यावेळेला हे सरकार सत्तेत नव्हतं त्यावेळेला या सरकारमधल्या लोकांची भावना होती की मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि आज पूर्ण भारतात राज्यापासून केंद्रापर्यंत सत्ता असतानासुद्धा आज फडणवीस साहेबांना किंवा अजितदादा पवार साहेबांना मराठ्यांना आरक्षण द्यायला काय अडचण येत आहे? आज हे आरक्षण मिळावं आणि मराठा आज इतक्या ताकदीनं उतरलेला आहे की तो आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही.
काय सांगाल? मोठ्या संख्येने मराठा बांधव आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी बस बसलेले आहेत, मात्र त्या ठिकाणी कुठेतरी गैरसोय झालेली आहे त्यांची.
त्या आंदोलनाची सूचना कायदेशीररित्या अधिकृतरित्या Manoj Jarange दादांनी सरकारला दोन ते तीन महिन्याआधीच दिली होती. मागच्या आंदोलनाच्या वेळी ज्या पद्धतीनं एक जनसागर उसळला होता मुंबईमध्ये, तशाच पद्धतीचा जनसागर उसळणार असा रिपोर्ट देखील सरकारकडे होता. असं असताना हे आंदोलन कुठंतरी चुकीच्या मार्गाला जायला पाहिजे, हे आंदोलन कुठंतरी दडपून टाकायला पाहिजे, या आंदोलनाची गळचेपी करायला पाहिजे, अशी भूमिका घेऊन या राज्य सरकारनं जे काही षडयंत्र रचलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. सत्याग्रहाच्या मार्गानं मनोजदादांनी मराठा समाजाला घेऊन जे आंदोलन सुरू केलं ते राज्यघटनेला अभिप्रेत, संविधानाला अभिप्रेत असं आंदोलन आहे. आमचा हक्क आहे तो आम्ही आमच्या संविधानिक मार्गानं मागतोय. अशा वेळी आंदोलनकर्त्याची गळचेपी करण्याकरता मुद्दामून जाणीवपूर्वक मुंबईमधले हॉटेल्स बंद ठेवण्याचा आदेश, अलिखित आदेश दिला. तिथल्या टपऱ्या असतील, नाश्ता सेंटर असतील, फूड सेंटर असतील, त्याच्या पुढं जाऊन सांगतो काही मंडळांचे जे महाप्रसादाचे प्रसंग चालू होते, अशा ठिकाणी राज्य सरकारनं अलिखितपणे सांगितलं की जेवणाच्या सगळ्या जेवणावळी बंद करून टाका आणि मराठा समाजाला उपासमारीची वेळ मुंबईमध्ये आली. याचं स्प्रिंगसारखं उसळलेलं हे लोकांच्यातून हा आवाज आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं छोट्या मोठ्या खेड्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक किंवा आंदोलकांच्या घरातली लोकं, सकल मराठा समाजाची लोकं मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये मदत पोचवत आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा याचं प्रतिबिंब तुम्हाला दिसून येत असेल. आज सकाळपासून माझ्या माहितीप्रमाणे हा दहावा ट्रक आहे जो मुंबईसाठी रवाना होतोय. कोरडा खाऊ ज्याला आपण म्हणतो, मग त्याच्यामध्ये चिवडा असेल, लाडू असतील, बिस्किटं असतील, सफरचंद असतील, पाण्याच्या बाटल्या असतील, असं मोठ्या प्रमाणामध्ये शिदा या मुंबईमध्ये चाललेला आहे. मला या निमित्तानं सरकारला सांगायचं आहे, जेवढं तुम्ही आंदोलन दडपण्याचा प्रयत्न कराल तेवढं आंदोलक उसळी घेऊन पुढे येतील आणि तुमचं सरकार चालवणं मुश्किल होईल.
माझ्यासोबत आणखीन काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी बोला. काय सांगाल, आज कोल्हापुरातून एवढी मोठी रसद मुंबईच्या दिशेने रवाना होते?
आम्ही संदीप साहेबांचा काल फोन आला आणि सांगितलं की मुंबईला हॉटेल व्यवसाय सगळे बंद ठेवलेले आहेत, लोकांची हेळसांडवाल्या, त्यासाठी काय तर मदत करा. तर आम्ही तातडीनं गावातनं आमच्या जेवढी मदत सुका म्हणजे कोरडा कोरडा लाडू चिवडा ह्या पद्धतीचा आम्ही आता दिलेला आहे आव्हानाला आम्ही, आणि अजूनसुद्धा पाठवा सांगितलं तर आम्ही पाठवणार. आंदोलक शांत आहेत तोपर्यंत शांत आहे, जर त्याचा उद्रेक झाला तर सरकारला लय मोठी याची किंमत मोजावी लागणार आणि त्याने ऊनही ओढवून घेतलेला आहे. तेरा महिन्यापूर्वी जर त्यांनी जर व्यवस्थित हँडल केलं असतं तर आता काहीच अडचण होती. आम्ही फक्त आरक्षण मागवले, बाकी काय नको आम्हाला, जेवढं आहे तेवढं आमच्यासाठी द्या, एवढीच मागणी आहे आमची.
काही मंडळांनी देखील तिथं मराठा आंदोलक जातात म्हणून महाप्रसाद बंद केला, या याकडे कसं बघताय तुम्ही?
ते एक मोठा चुकीचा केलेला आहे त्यांनी. महाप्रसाद इथून मागं चालू असायचं त्यांचं, गणपतीच्या मंडळांचं असायचं, बाकीच्यांचं असायचं, त्यांनी बंद करून की नाही लोकांच्या अन्याय करायचा प्रयत्न केला आहे. किती लागेल ती पाठवायला तर आम्ही इथनं द्यायला तयार आहे. आज जगाचा पोशिंदा शेतकरी म्हणता तुम्ही आणि त्यालाच उपाशी ठेवता मुंबईसारख्या ठिकाणी, हे मोठं दुर्दैव आहे. हे पुढारी सगळे गेंड्याच्या कातड्याला असं आम्हाला वाटायला लागलं आहे. आम्ही होऊन यांना निवडून दिले लोकांना. ही जर अशी मुडदर असतील तर त्यांना खाली वाढायला सुद्धा आमची ताकद आहे, आम्ही ते करणार. मग वेळ आली तरी ते बी सोडणार नाही.
जसं त्या केंद्र सरकारनं त्या शेतकऱ्यांची म्हणजे पंजाबच्या शेतकऱ्यांची कोंडी केली, तसं मराठ्यांची कोंडी करायचा हा ह्याने हेतू ठरला आहे ना. ह्यांना आरक्षण द्यायचं नाही आहे, ह्यांचा अजेंडाच आहे आर एस एसचा की आरक्षण हे मागायचं नाही आणि आरक्षण द्यायचं नाही ना. आणि हे जे फडणवीस आहे, भडवा हा भ ब मुख्यमंत्री भडवा हा कालच्या त्या मागच्या वेळेला उद्धव ठाकरे असताना आम आम्ही राज्य शासनात असतो, आम्ही ते दिलं असतं, मग आता का देत नाही आज राज्य शासनात असताना? ही प्रमुख आमची मागणी ह्या Manoj Jarange Patil त्या आरक्षणासाठीच अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्ष त्यासाठी लढा देत आहेत. आणि हा हे जे आरक्षण आहे ते आम्ही काय गरीब माणसासाठी मागतोय की मनोज जरांगेंना किंवा आणि इतर जे आम्ही जे लोक आता इथं कोल्हापूरचे लोक काम करतो ना, वसंतराव मुळीक नाना असतील, संदीप देसाई असतील, उमेश पवार असतील किंवा आमचे सगळे सहकारी किंवा मी असेल किंवा आमची राजमाता जिजाऊ ब्रिगेड असेल, अनेक वर्ष ह्या लढ्यामध्ये उभा आम्ही राहत राहून अनेक वर्षाचा हा लढा आम्ही कायमपणे तेवत ठेवलेला आहे. परंतु का तर ह्या हे आरक्षण हे गरीब मराठ्यांनाच मिळालं पाहिजे आणि गरिबांचा कळवळा असल्यामुळे आम्ही इथं आलो आहे. हे आरक्षण का आमच्यासाठी मागत नाही आम्ही.
जीवनावश्यक वस्तू आहेत, भाकरी असतील, फरसाण असेल, हे सर्व आज टेम्पोमध्ये भरलेलं आहे. आणि रवी इंगोले आणि सर्व आमची टीम आम्ही मुंबईला निघालेलो आहोत. मुंबईमध्ये मला असं ऐकायला मिळा मिळालं की मुंबईमध्ये माथाडे माथाडी कामगार महिलांनी ग प्रत्येक घरामध्ये पाच पाच भाकरी बनवून मुंबईच्या लोकांनी जे मराठा आंदोलक आले त्यांच्यासाठी सोय केलेली आहे. आज कोल्हापूरमधून पण उत्स्फूर्तपणे ब प्रत्येकाच्या घरी एक दहा दहा भाकरी बनवून देण्याची आज तयारी चालू आहे आणि का काही लोकांनी भाकरी दिलेल्या पण आहेत. एका गावामधून असं ऐकायला मिळालं की पन्नास हजार भाकरी रवाना होतात. तर प्रत्येक ग्रामपंचायतीनं सर्व गावामध्ये दौंडी पिटवून कोणत्याही पद्धतीनं पद्धतीनं या लोकांचा हाल होऊ नयेत, कारण फडणवीस सरकारनं जे फंडामेंटल राष्ट्र जे हे आहेत फंडामेंटल राईट्स आहेत, अन्न नि वस्त्र निवारा किंवा लाईट पाणी या त्यांनी देणं गरजेचं होतं, पण त्या ते दिलेले नाहीत, कायद्याने देणं बंधनकारक आहेत. पण सर्व समाज उठून पेटला तर मुंबईमध्ये मात्र परिस्थिती वेगळी होईल. प्रचंड प्रमाणात त्याचा ओघ चालू राहणार आहे आणि त्यांना त्यांनी फंडामेंटल राईट्स द्यावेत, अन्यथा आम्ही सर्व ग्रामस्थ कोल्हापूरवासी गप बसणार नाहीत. जे काय लागेल ती मदत आम्ही प्रत्येक घटकापर्यंत प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचा हा निर्धार आहे.
तर नक्कीच सुविधा पुरवली नाही तर मराठा समाज पेटून उठेल अशा देखील प्रतिक्रिया समोर येते. माझ्यासोबत वसंतराव मुळीक साहेब, काय सांगाल, या आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी ओबीसी नेते देखील पेटून उठलेत किंवा ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नका असं बोलतात आणि दुसरीकडे गुणवंत सदावर्ते आहेत जे सरकारच्या बाजूने कुठेतरी बोलतायत असं दिसतंय.
हे जे हाके असेल किंवा गुणवर्ते असेल यांना पूस आहे आणि ती जाती जातीत फक्त भांडण लावण्याचं काम करायला आहेत. आमचा आजचा जो जे आजचा मुद्दा मुख्य आहे की तिथं मुंबईमध्ये मराठे जाण्याच्या सूचना या चार महिन्यापूर्वी दिल्या होत्या. असं असूनसुद्धा राज्य शासनानं पाणी असेल, अन्न असेल, अगदी संडासारखी रोजची प्रातर्विधीचा सुद्धा त्या ठिकाणी सोय केलेली नाही. आणि ज्या हाल मराठा समाज झालेले आहेत हे हाल बघत असताना एका बाजूला राज्य शासन हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करायला आहेत, पण दडपण्याला किंवा याला मराठे भिणारे नाहीत. यांच्या पाचवीला लढाई पुजलेली आहे. जे घोड्यावर चोवीस चोवीस तास बसून लढाईला काय मिळेल ते खाऊन शत्रूला नामोहर करणारे मराठे, आज मराठ्यांना एक आव्हान मिळालेलं आहे. आणि समस्त महाराष्ट्रातून ज्या पद्धतीनं साहित्य त्या ठिकाणी झालेलं आहे अशाच पद्धतीनं कोल्हापुरातून साहित्य झालेलं आहे. आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की जनतेला विनंती करतो, कोणीही शिजवलेला शिदा, भाकरी वगैरे तिथं आता ग हे आवश्यकता नाही आहे. जे द्यायचं तो खाऊ आणि कोरड्या स्वरूपात वस्तू पाठवायच्या आहेत, पण त्याच्यासाठी आज आम्हाला ज्यावेळी निर्णय येईल सकल मराठा समाजाला, त्यानंतर आम्ही योग्य पद्धतीनं तिथं रसद पुरवणार आहोत.
कोल्हापुरातून कोल्हापुरातून कुठून कुठून ही मदत आलेली आहे आणि कोणी कोणी दिली नेमकी?
काय आहे की सकल मराठा समाज हा फार मोठा आहे आणि यामुळं काय झालेलं आहे की आज ग्रामीण भागातून पोतीच्या पोती आलेली आहेत तांदळाची. आज क काही ट्रस्ट आज स्वतःहून निघालेले आहेत. अनेक जण आता काल पाच हजार टूथपेस्ट, काही साबण वगैरे घेऊन गेल्यानंतर त्यांच्याकडून असा निरोप आला आहे, कोरड्या वस्तू पाठवाव्या. आणि कोल्हापूर जिल्हा तर हे आरक्षण देणारे नगरी आहे. या नगरीतून अशी एक भावना झाली आहे, शाहू महाराजांनी दिलेलं मराठा आरक्षण ते परत मिळवायचं आहे. त्यामुळं आमची जी लढाई आहे ही भावी पिढीसाठी, अगदी लेकरासाठी चाललेली लढाई आहे. यामध्ये मराठा हटणार नाही आणि यामध्ये एकच नेतृत्व आहे, एक स्वाभिमानी आणि निस्वार्थी नेतृत्व म्हणजे Manoj Jarange Patil.
आज आरक्षणासाठी मनोजदादा जे आंदोलन करत आहेत त्याचा चौथा दिवस आहे आझाद मैदानावरती. आणि शासनानं वेळोवेळी जसं त्यांनी सुरुवात एकोणतीस तारखेला केली, केल्यानंतर शासनानं वेळोवेळी प्रत्येक डावपेच आखायला चालू केले. पाणी बंद करणं, जीवनावश्यक वस्तू जिथं बाबा अन्न पाणी मिळणार नाही अशी व्यवस्था करणं, तिथली पानटपरी सगळं सगळ्या गोष्टी बंद करायचा प्रयत्न केला. पण ही गोष्ट लपून राहत नाही. आजचा सोशल मीडिया म्हणा किंवा आजच्या जगात ह्या गोष्टी लपून राहत नाही. जे शासन ज्या हे डावपेच खेळाले ह्या गोष्टी जुन्या आहेत. या आता तुम्ही हे डावपेच खेळायचे दिवस नाही. या गोष्टी सब लपून राहत नसल्यामुळं मराठा समाजामध्ये ह्यो मॅसेज गेला आहे आणि तळागाळातला मराठा समाज आता ह्यो उठून बसला आहे. आणि आपले जे मराठा बांधव तिथं जे लढायला बसले आहेत आरक्षणासाठी जी आता लढाई आपली चालू आहे ती जोपर्यंत तिथं लढाई चालू आहे म्हणून दादा जोपर्यंत करतील तोपर्यंत जे काय लागेल ते साहित्य आम्ही इथनं कोल्हापुरातनं म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातनं मराठा समाज तळागाळातला हे ते त्यांना जीवनावश्यक वस्तू पोच करायचं काम करेल.
तर नक्कीच जो काही सामान लागेल, जे काही वस्तू लागतील त्या मराठा समाजाच्या या माध्यमातून कोल्हापुरात असू दे, ज-, राज्यभरात असू दे, ते त्या आंदोलकांना पुरवणारच. आणि, अ, कोल्हापूरच्या शाहू नगरीतून, आरक्षणाच्या नगरीतून ज्या आरक्षणाची सुरुवात झाली ते मराठा समाजाला आरक्षण तिथून घेणारच आणि मनोज जरांगेच्या पाठीमागे सदैव राहणार अशा प्रतिक्रिया आज या ठिकाणी कोल्हापुरातून उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. digital bandhutaसाठी मी रविराज, kolhapur.